आज उषा पण आणायला जायचं होतं, ज्या बनवायला टाकलं होतं. अरे माझं काम स्वयंपाक वगैरे व्हायचं, मला शंकरपाळ्या वगैरे काढायचे नाही तर उद्या घेऊन आलो असतो. Hello guys, welcome back to new vlog. तर मी आहे जान्हवी आणि तुमचं आजच्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर नवीन असाल तर सगळ्यात आधी तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले चॅनलवरील शॉर्ट नसेल बघितलं तर ते पण बघा. सोबतच लास्ट व्लॉग टाकला होता ज्यामध्ये आमचं झाला होता कूलर मिशन अनसक्सेसफुल, <laughs> म्हणजे कूलरची आम्ही खूप तोडफोड केली होती. तर तो पण व्लॉग आलेला आहे, तो पण बघा. आणि असे भरपूर इंटरेस्टिंग आणि छान डेली व्लॉग आहे चॅनलवर, ते बघा. तर सोबत माझी comedyshorts असतात, ते कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. चार्जिंग पण कमी झालेली आहे मोबाईलमधली. आणि मी आज ब्लॉग जरा let start केला, त्याचं कारण की माझे कामं व्हायचे होते. आणि मी लास्ट टाईम ते जे बोलतात ना आलूच्या आलूचं जे किस असतो त्याचे आणि साबुदाण्याचे जे पापड असतात तर ते बनवले. त्यामुळे मग आज ते काढण्यामध्ये उशीर गेला सकाळी आणि म्हणजे वेळ गेला आणि भरपूरसे कामं पण असतात सकाळी आणि ऊन झाले की खूप कंटाळा येतो मग कामं करायचा. सो म्हणून म्हटलं आधी आपण आपले कामं करून घ्या आणि then मग बोलावं, म्हणून मग मी आता ब्लॉग स्टार्ट केला आहे. आमचा नाश्ता वगैरे झाला, थोडं खाल्लं आम्ही, आम्हाला भूक लागली होती. आता जेवण काही बनवलं नाही मी. तर छानपैकी मस्त फ्रेश रात्रीचा भात होता जो की मी थोडा आलू वगैरे टाकून छान तडका दिला आणि खाल्लेला आहे. त्यांनी तिथे दुपट्टा लावला, म्हणजे ती सगळी हवा त्याला लागेल. <laughs> तर असं काही करतो तो. आणि त्याचं कारण की तो छोटा कूलर आहे आणि हवा तेवढी लागत नाही, पण तरी तेवढं आता गरम नाही वाटतंय, कूलरची हवा चालू आहे तर. आणि ऊन तर आहेच, पण मी थोडे का इकडे मी कुरवड्या वगैरे जे काही आहे ना मी बनवलेले पापड वगैरे ते हे हे जे पापड बनवले आहे हे भगर आणि आलूचे आहे, हे आलू आणि साबुदाण्याचे आहे, तिकडे चकल्या आहे त्याच्यामध्ये.
अच्छा, ठीक है, समझ गया.
आणि हे जे बनवले आहे हे आता बनवलेले आहे मी किसलेल्या आलूचे आणि साबुदाण्याचे. छान मस्तपैकी उन्हामध्ये कडक होऊन जाईल, म्हणजे वर्षभर आपल्याला स्टोरेज करून ठेवावं लागतो, त्यामुळे खराब होणार नाही. म्हणून मग मी आज चांगली कडक ऊन देऊन ठेवून देईल डब्यामध्ये.
One hour later.
तर काहीच आता वाजले आहे पाच सायंकाळचे आणि आता बनवते चहा. इकडे चहा ठेवला आहे मी आणि मस्तपैकी आपले पापड आहे साबुदाणा आणि आलूचे जे बनवले होते ते. तर आता चहाची वेळ झाली आहे आणि तिकडे साहेबांचं ऑफिस सुरू आहे, तर मी इकडे चहा ठेवलेला आहे गॅसवर.
खाली खाली चाललेलं आहे आणि एकदम गोल्डन गोल्डन झालं आहे. मस्तपैकी ऊन पडलेलं आहे बघा. सहा वाजले आहे आणि ऊन आहे. हेच हिवाळ्याचे दिवस असते तर किती अंधार असतं या वेळेत. मस्त चहा पिते आता गरमागरम आणि मग बोलते गाईज.
A few moments later.
बोलते पब्लिक, कसे आहेत सगळे? आणि आत्ता माझं ऑफिस झालं आहे, वाजले आहे सहा. आणि हे बघा इथं बसून बसून पुरी पॉक झालं आहे. तर लय थकलो, लय दुखून राहिलं बसून बसून. लाईटं बंद करून देतो, बिल येऊन जाईल लय. आणि आज थोडासा ब्लॉग लेट सुरू केला आम्ही, कारण की वेळ भेटला नाही. आणि फिक्सिंग काय
लागतच नाही गॅस, काय प्रॉब्लेम आहे यार.
तोडून टाक, तोडून टाक, तोडून टाक, तोडून टाक. आता मी थोडी आंघोळ करतो, फ्रेश होऊन झट बोलतो तुमच्यासोबत, ठीक आहे?
A few inches later.
हे बघा गौरव इकडे कपडे धुवत आहे गौरवचे. गौरवची थंड थंड मस्त पाण्याने आंघोळ झाली. सकाळी नाही केली तर आता केली.
सकाळी वेळच नाही भेटत.
तर इकडे कपडे धुवून राहिलाय. छान चांगलं ब्रश लाव. बघ मी क्लीन केलेली बनेल बघ किती वाईट आहे, तेवढी वाईट आली पाहिजे बनेल. हा तेवढीच क्लीन घास. मी धुवू का? दे ना, धुवून देते.
स्वतःचे कपडे स्वतः धुवायला पाहिजे.
बरोबर. तर गौरवची आंघोळ झालेली आहे आणि आता मी करते दिवेबत्ती, कारण आता हळूहळू हळूहळू सायंकाळ होत आहे. अजूनपर्यंत व्हायची आहे म्हणजे समजून जा. आता चांगला उन्हाळा आलाय. आ
उशा नाही आणायच्या,
उषा आणायला जायचं आहे, पण पाणी भरायचं आहे. आज पाणी काहीच नाही प्यायचं.
पाणी भरून जाऊ.
मग आज उषा पण आणायला जायचं होतं, ज्या बनवायला टाकलं होतं.
अरे आत्ताच चालू, आता गेलो असतो साडेसात वाजेपर्यंत, पंधरा वीस मिनिटं घेईन नव्हती वापस.
अरे माझं काम स्वयंपाक वगैरे व्हायचं, मला शंकरपाळ्या वगैरे काढायचे नाही तर उद्या घेऊन आलो असतो. उषाच आणायची आहे ना, तो देते ना उद्या.
तर काही आत्ता आंघोळ झाली आपली फ्रेशमध्ये, कारण की सकाळी आंघोळ करत नाही मी, आणखी दिवसभर ऑफिस असल्यामुळे पुरा ऐशी तशी होऊन जाते, बसून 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 कंटिन्यू, आणि भयंकर गरम पण होऊन राहिलं.
आणि खूप गरम होऊन राहिलं आहे. मी तर हातपाय धुतले, फ्रेश झाले, तरी पण माझा इतका घाम आलाय. क्रीम लावली आहे ना ते डॉक्टरची, त्याच्यामुळे जास्त होतं.
तर आता उकरपेंडी काय करतो, कशाची करतो,
उकडपेंडी, आलूची चटणी, पुऱ्या. उकडपेंडी पहिले नाश्त्याला बनवून देते, तुला भूक लागली तर.
कारण की खूप भूक लागली आहे थोडीशी, आणि थोडीशीच कर एकदम.
एकदम थोडीशीच कर.
मैद्याचं काय बनवलं आहे?
शंकरपाळ्या तुला खारे पण पाहिजे ना? साधा व्हिडिओ चालू आहे. ते पाठच येऊन राहिलं ना मला.
तर गाईज इकडे लावला आहे कूलर आणि आज बनणार आहे. आता काय बनवत आहे तू?
शंकरपाळी बनवते.
इकडे हे आलूची चटणीची तयारी आहे. पहिले शंकरपाळ्या बनवत आहे. तर इकडे बनणं चालू आहे गोड शंकरपाळे.
येस, त्याच्यामध्ये आहे तूप, साखरेचा पाक.
तूप पण टाकलं त्यात?
हम्म
तूप का बरं टाकावं लागते?
क्रिस्पी बनायचं. व्यवस्थित दे ना मला टेबल दे बरं.
चालू आहे आता शंकरपाळ्या बनवणं.
खूप गरम होतं.
इथे बस ना, इथे बस. सर सर समोर
हा हा देवा भयंकर. हे पण खूप गरम आहे, हात लावून पाहिला हे किती गरम आहे.
लागून आली हवा. तर काही नेहमीप्रमाणे असा जुगाड केला आहे, तर हवा मस्त लागून राहिली आहे. हा एक नंबर हवा लागून राहिली.
आता तू एक काम कर बेटा, बेलन आणि पोळपाट घेऊन ये आणि थोडंसं बेलन आणि पोळपाट आण आणि चाकू आण.
आणि लाटतं कशावर?
बेलन पोळपाट वरच इथेच लागते.
हे बघा इथे हा माझा टेबल आहे आणि त्याच्यावर चालू आहे काम.
बसून कामं सुरू आहे ऑफिसचा. इतकं भयंकर गरम होत आहे किचनमध्ये की एवढंसही थोडा वेळ थांबावं नाही वाटत आहे.
खरंच हो असं दम घुटल्यासारखा होऊन राहिलाय.
आता काय करता येईल मला? खाली बसू का?
कशाला हवा नाही लागत ना?
लागतो ना खाली हवा.
कुठे हवा लागते खाली? हवा नाही लागत खाली, काही नाही होत.
ब्लॉगमधलं कोणी म्हणन ना पाहून की बेडवर बसली म्हणून.
काही असं काही नसते, असं काही नसते.
कोण बेडवर बसून स्वयंपाक करते?
बेडवर बसून म्हणजे आता नाही हवेचा इश्यू आहे आपल्या घरी, तर आपल्या रूमवर हवेचा इश्यू आहे तर असं थोडी आहे.
लोकांचे तर हे राहते किचनमध्ये प्रॉब्लेम आहे.
हां मग
खिडकी सुद्धा आहे तो उलट्या बाजूला.
हां खिडकी पण आहे तर ते जरा उलट्या बाजूनी आहे.
आमच्याकडे शंकरपाळ पडायला पण काहीच नाही आहे.
मोठे मोठे नाही झाले का बेटा? जरा जाड जाड नाही झाले?
झाडच पाहिजे असतं, झाडच छान लागतं.
अरे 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 एवढे मोठे मोठे कोण पाहिले शंकरपाय? बघ आता शं शंभर पाय शंकरपाय करणार
शंकरजीचे पाय म्हणायचो आम्ही याला.
शंकरपाय आता बरोबर साईज झाली दिसून राहिली.
मग करणार होती तुला धीर नावाची चीज लागेल ना.
काजू कतली अशीच बनते म्हटलं, पण
हम्म काजू कतलीच आहे. देऊ का बनवून?
पण मोठी हम्म काजू कतली
बनवता येते ना काजू कतली घरी? बनवून दिली मी काजू कतली तर काय देशील तुम्हाला? मला फक्त एक सांग,
हलवाई नाही बनायचं आपल्याला.
तुला आवडते ना काजू कतली?
नाही
कोण?
आता नाही आवडत, पहिले आवडत होती,
शटअप. आवडते काजू कतली, मला नको शिकवू.
आता नाही आवडत बेटा.
बनवून देईन मी एक दिवस तुला काजू कतली छान टेस्टी माझ्या हातची. मी खातो, आम्ही खायचो, एवढंही खायचो.
अगं त्याला बरोबर काप ना, ते असे हे नको, हातात नको काढून ते खिचू ना.
अरे चाकूला धारच नाही आहे ॲक्च्युली यार, या
आता तर जोर लाव ना थोडसा.
पोळपाट फाटून जाईल माझं.
फाटत नाही काही नाही, जोर लावला तर पूर्ण हे होते.
रोजच्या पोळ्याचं पोळपाट फाटून जाईल.
जोरच नाही लावून राहिली तू तर काय हे होणार आहे.
ठीक आहे,
हम्म. आता कसं झालं? आता कसं सरळ निघते बरोबर?
पोळपाटावर लाईन्स येत आहे.
अरे ते लाईन्स येते तर काय झालं? तर आता बी रोल एन्जॉय करा तुम्ही तोपर्यंत. एवढे झाले आता सध्या, होऊन जाईल एवढे. किती किलोचं घेतलं तू?
मी चार चार वाट्या मैदा घेतला होता अंदाजे.
चार वाटे ना?
हो हो, फुगते ना मैदा.
तर पुष्कळ भरपूर झाले मग. थोडंसं शॉर्ट बनवतो. शॉर्ट बनवायचे मला कॉमेडी खूप जणांना आवडून राहिले आणि दोघांनी मिळून पण शॉर्ट नाही बनवले आम्ही, तेही बनवतो आता. आणि चार्जिंग लावतो. आज तसं जायचं तर उशीर आला, पण काही जाणं झालं नाही, तर उद्या पाहू, उद्या चालू जाऊ. टेस्टिंग चालू आहे तेलाची.
छोटंसं टाकलं मी त्याच्यामध्ये की ते वर आलं की समजायचं तेल आपलं झालंय. एवढे शंकरपाळे झाले आहे चार वाटी मैद्याचे.
आता
तुम्हाला कमी दिसत असेल कदाचित, पण हे असे खूप जास्तच्या खाली वगैरे आहे. काजू कतली छोटी वाली.
नाही जमलं तुला काऊन असं केला?
पण हे किती आहे बिल्लू व्ह्यूज? व्ह्यूज पाहिले का तू shorts ला?
एका दमन काऊन टाकले असे थोडे थोडे काऊन नाही टाकले?
असेच टाका लागतं.
हम्म बरोबर.
छान ना?
हम्म. ते हे कढई घेणं का ते हे घेणं, ते दुसरं वाला आहे वाटतं ना आपल्याकडे, ते मोठं वाला.
काय नाही, ते काही कामाचे नाही. हे गरम आहे ते, हे जाड आहे ना, हे गरम नाही आहेत.
ते पांढरुके पांढरुके कोण राहून राहिले ते?
कुठं आहे?
ते फुगले किती ते?
हम्म.
असं कोण होते?
तूप टाकलं तिला. अरे पांढरेच राहते शंकर सगळे तळले नाही जात.
नाही ना, असे थोडी राहते पिल्लू.
मग कोणत्या कलरचे असते?
नाही, हात नको. नाही, कलर हाच असते पण पांढरे के नसते वाटते ना.
हम्म. आता ते तेलात काही काही पांढरे राहते, एक एक दोन दोन.
अच्छा.
तेवढे पूर्ण पलटी नाही होत ना ते.
हो बरोबर आहे, तरी पलटी नाही होत. ठीक आहे, खाण्याचंच जाते, काही तेवढं टेन्शन नाही. लय गरम होऊन राहिलं आहे.
काय झालं?
गरम किती होऊन राहिलं
माझं पान.
इकडं बाय गरमीचे इथे. तर आता शंकरपाळ्या ब्लॉग झाल्यावर शंकर शंकरपाळ्या झाल्यावर ब्लॉग दाखवतो. ठीक आहे, सॉरी ब्लॉग झाल नाही, काय म्हणते त्याला, शंकरपाळ्या झाल्यावर ब्लॉगमध्ये दाखवतो तुम्हाला. आणि आता जेवढी खतरनाक गरमी होऊन राहिली आहे, चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. तर काही आता वाजले साडेनऊ आणि जेवायचा प्रोग्राम चालू आहे इथं. आज बनवल्या आहे पुऱ्या आणि आलूची चटणी. खूप दिवसाची इच्छा होती आलूची चटणी आणि पुऱ्या खायची, तर हिच्यासाठी हिने पोळ्या बनवल्या, माझ्यासाठी आलूची चटणी बनवली. आणि शेकून गरम होऊन राहिलं आहे. आता कूलर लावायची गरज आहे.
कूलर लावून ना, पाणी टाकलं कूलरमध्ये.
हो हो, कूलरची गरज आहे खूप. भयंकर गरम होऊन राहिलं आहे.
काय danger.
One hour later.
तर गाईज आता वाजले आहे साडे अकरा, पाहू शकता. आणि इकडं काम चालू आहे.
तर माझं लास्ट टाइम मी दाखवलं होतं की माझं गोल्डन ब्लाऊज जे आहे ते व्हायचं आहे आणि ते थोडंच व्हायचं राहिलेलं आहे. तर ते म्हटलं आता करून घेते. गौरव पण थोडा वेळ एडिटिंग करत आहे व्लॉग वगैरे आणि shorts पण एडिट व्हायचे आहे, तर ते सगळं करत आहे. आणि आता वाजले साडे अकरा. तर आता मी माझं स्टिचिंगचं काम करून घेते आणि कंप्लीट झाल्यावर मग मी दाखवणार ब्लाऊज कसं झालं. तर चला मग तोपर्यंत काम आवरून घेते.
तोपर्यंत आपल्या इकडे शॉर्ट एडिट होऊन राहिले, शॉर्ट एडिट करतो आहे उद्यासाठी. आणि ब्लॉग, हाच ब्लॉग आता थोडंसं रेंडर करून ठेवून द्यावं लागेल, कारण की उद्यासाठी मग गॅप नको यायला. थोडंसं झोप येऊन राहिली आहे, डोळे लाल झाले आहे, पण करून ठेवावं लागेल. तर
झोप खूप येऊन राहिली ना.
तर चॅनलवर नवीन असाल आणि ब्लॉग इथपर्यंत बघितलाच असेल तुम्ही तर thank you so much blog बघण्यासाठी. आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून द्या. तर भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye.
Bye bye, good night guys.
So good night, bye bye.